जे मिळत आहेत त्यांना तुम्ही किती महिन्यामध्ये सुविधा देणार?
सभापती महोदया, सन्माननीय सदस्यांनी खरं तर अभिनंदन केलं पाहिजे होतं. 40 तालुके आणि मोठ्या मनाने तुम्ही केलेही पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांच्या किंवा शासनाच्या, राज्य सरकारच्या हातामध्ये जे होतं, मी सन्माननीय सदस्यांनी 40 तालुक्यांचं मी तुम्हाला यादी जर का लागत असेल तर ती सुद्धा पटलावर ठेवतो, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु सन्माननीय सभापती महोदया, सन्माननीय सदस्यांनी याच्याकरता अभिनंदन केलं पाहिजे की जरी केंद्राच्या NDVIच्या निकषानुसार 40 तालुक्यांची घोषणा झाली असेल तरी सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्य सरकारने एक सर्वात मोठा निर्णय जो घेतला, जरी जिरायत क्षेत्र असेल आणि 8,500 रुपये समजा जर का त्याला मिळत असतील तरी सुद्धा त्या जिरायत क्षेत्रासाठी सुद्धा 13,600 प्रमाणे आणि 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हा फार मोठा निर्णय घेतलेला आहे. याचा अर्थ हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी आहे, त्याला दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही तर खरं तर अभिनंदन केलं पाहिजे. राहिला प्रश्न की निकष बदलवणे हे राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये येत नाही, त्यामुळे निकष न बदलवता राज्य सरकार दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये जे जे आपले राज्यातले मंडळ येत असतील त्याच्यातले जवळपास 1250च्या वर 1250 मंडळ हे दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये आपण घोषित सुद्धा केलेले आहे आणि त्याच्यासाठी लागणारी जे काही आपण 8 सवलती देतो त्या सुद्धा शासनाने देण्याचं कबूल केलेलं आहे आणि त्या दिल्याही जात आहेत.
सतेज पाटीलजी.
मागच्या अधिवेशनात देखील आला होता आणि मागच्या अधिवेशनात देखील मंत्री महोदयांनी हेच उत्तर दिलं होतं. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, नाही नाही नाही, 40 तालुके कसे झाले आम्हाला माहित आहे. 40 तालुक्याची यादी वाचली तर कुणाचा प्रभाव आहे, कुणाच्या मतदारसंघातले ते स्पष्ट झाले, मागच्या याच्यावर चर्चा झालेली आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, अधिवेशन संपायला शुक्रवार आहे, तारीख शुक्रवार आहे, BSc मध्ये होईल, एखाद दोन दिवस वाढवले मुनगंटीवार साहेबांनी तर आमची हरकत नाही, एखादा आठवडा सुद्धा. परंतु सभापतीमध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न, मंत्री महोदय म्हणतात आमचं अभिनंदन करा, चला तुमचं अभिनंदन केलं, तुमचं कौतुक केलं, या 40 तालुक्यामध्ये ज्या 8 सवलती जाहीर केल्या त्याचा रिपोर्ट या शुक्रवारपर्यंत तुम्ही पटलावर ठेवणार का? 8 सवलती ज्या जाहीर केल्या, जे रणजित मोहिते पाटलांनी आता सांगितलं, शशिकांतजींनी सांगितलं, तो वेगळा मुद्दा. ज्या 8 सवलती तुम्ही जाहीर करा ना, तुम्ही जर तुम्ही ते सप्टेंबर जून ते सप्टेंबर 23च्या आधारावरचा तुम्ही निर्णय घेतला, आता आपण कुठल्या वर्षी आहोत, कुठल्या महिन्यात आहोत, या सगळ्या 40 तालुक्याचा डाटा, एवढ्या शेतकऱ्यांना हा फायदा दिला, एवढी शैक्षणिक सवलत दिली, ज्या 8 सवलत दिल्या त्या शुक्रवारपर्यंत पटलावर ठेवणार का? मग अभिनंदन आम्ही सगळे होऊन एकमतानं ठराव करतो तुमचा.
सन्माननीय सदस्यांनी माझा खरं तर परत एकदा विनंती करतो की अभिनंदनच केलं पाहिजे.
आता तुम्ही सांगितलं तुमच्या अखत्यारीत नाहीये ना.
आणि ज्या 8 सवलती आपण समजा जे सदृश्य दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये ज्या 8 सवलती येतात याची आपल्याला कल्पना आहे. जमिनीत महसुलीत त्या 8 सवलती आहेत, पण त्या बाबतीमध्ये योग्य ती माहिती प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडनं आम्ही तातडीने मागवतो, आपल्याशी चर्चा करतो आणि आपल्यापर्यंत पोहोचवतो.
ठीक आहे, विरोधी पक्षनेते नाही नाही शिंदे साहेब थांबा ना, नाही थांबा हो. विरोधी पक्षनेते बोलायचं आहे का? नाही नाही, मला थोडंसं इतरांना देऊ दे ना, असं एक नाही नाही तुमचं ते बरोबर आहे सगळं, खाली बस, तुमचं बरोबर आहे, त्यांचंही बरोबर आहे.
सभापती महोदय,
हां
सभापती महोदय, मंत्र्यांना
नाही नाही, असं नाही, पण ते सांगतात ना केंद्राचे निकष आहेत ना.
आपलं अभिनंदन करावं अशी अपेक्षा आहे.
नको नको एवढं उपास नको.
माझा एक साधा प्रश्न आहे मान्य मंत्री महोदयांना की त्यांनी याच्यात पूर्ण सोलापूर जिल्ह्याचा मुद्दा उपस्थित केला आहे की जसं दुष्काळ 40 तालुक्यात जाहीर केला तसं सरकारने टंचाई सदृश्य जी परिस्थिती आहे त्या सगळ्या तालुक्याला सुद्धा जे दुष्काळ जाहीर केला त्याचाच क्रायटेरिया लावण्याचं घोषित केलेलं होतं. माझा साधा प्रश्न आहे, सरकारने घोषणा तर केलेली आहे, प्रत्यक्षात या 40 तालुक्यामध्ये आणि उर्वरित टंचाई जाहीर केलेल्या तालुक्यामध्ये प्रत्यक्ष मदत किती मिळाली आणि किती द्यायची बाकी आहे?
ते सांगितलं, तेच त्यांनी सांगितलं ना, आम्ही सांगतो माहिती पण.
म्हटलं नाही, ते ठेवलेलंच नाही ना, कुठंच नाही, फक्त घोषणा आहे ना.
अहो आत्ताच एक मिनिटापूर्वी त्यांनी उत्तर दिलं ते दानवे साहेब, आत्ताच त्यांनी एक मिनिटापूर्वी तेच उत्तर दिलं,
सभापती, सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी प्रश्न हा आता उपस्थित केलेला आहे. याच्या बाबतीमधली माहिती आपल्याला लागत असेल तर ती सुद्धा आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू की जेणेकरून 40 तालुक्यामध्ये किती निधी वितरित झालेला आहे. सन्माननीय सदस्यांनी स्पेसिफिक सोलापूर जिल्ह्यातला हा प्रश्न विचारलेला होता, म्हणून सोलापूर जिल्ह्यामधले जे काही आता वितरण बाकी आहे, जी मदत पोहोचायची बाकी आहे, त्याच्यासाठी eKYC मुळे त्या त्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत.
विचारला.
राज्यामध्ये सुद्धा eKYC ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये अडचणी निर्माण झालेल्या असतील त्या तातडीने 15 दिवसाच्या आत पूर्ण करून आम्ही निधीचं वितरण करू.
ठीक आहे, रणजितसिंह मोहिते पाटील.
सभापती महोदय, दुष्काळ मदतीपोटी शेतकऱ्यांना अनुदान जाहीर झालं, दिलं गेलं, पण सभापती महोदय, हे अनुदान वित्तीय संस्थांनी किंवा बँकांनी त्यांच्या कर्जापोटी ते जमा करून घेतलेलं आहे, ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेलं नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यासाठी म्हणून शासन आदेश करणार का?
मुळामध्ये अनुदानाची रक्कम जी असते त्या अनुदानाची रक्कम जी असते ती थेट लाभार्थ्याकरताच दिलेली असते. पण अशा काही आमच्याकडे तक्रारी जर का आल्या असतील तर नक्की त्या बँकांना त्या पद्धतीच्या सूचना दिल्या जातील. करता येत नाही.
उत्तर देत आहेत, परंतु EKYC हा सेम शब्द मागच्या अधिवेशनात होता. तुम्ही तपासून बघा, तुम्ही हेच उत्तर दिलं होतं, EKYC झालेलं नाही म्हणून त्या ठिकाणी. माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे की अधिकारी जे आपल्याला सगळ्यांना ब्रीफिंग देतात ते चुकीचं देत आहेत. EKYCचं तुमचं तुम्ही अगदी रेकॉर्ड करून बघा, मी चुकलो तर मी माफी मागतो तुमची. हेच उत्तर होतं तुमचं मागच्या वेळी देखील, EKYC झालेलं नाही. आता मागच्या अधिवेशनापासून या अधिवेशनापर्यंत, म्हणून मी म्हणतोय की तुम्ही शुक्रवारपर्यंत सगळ्या 40 तालुक्याची माहिती सभागृहाला द्या ना.
सभापती महोदया, सन्माननीय सदस्यांचा वारंवार जो EKYCच्या बाबतीमध्ये याच्यात एक महत्वाची गोष्ट, EKYC ही आता जी प्रणाली आपण लागू केलेली आहे याच्यापासून शेतकऱ्याचा सर्वात मोठा फायदा आहे. कारण याच्यापूर्वी जो काही मदतीची अनुदान जे मदतीचं अनुदान वितरित केलं जायचं ते इथून जिल्हाधिकाऱ्यांकडे जायचं, जिल्हाधिकाऱ्यांकडनं तहसीलदारांकडे जायचं आणि तहसीलदारांकडे आपण सर्व ग्रासरूटला काम करतो, त्या तहसीलदारांकडनं त्या प्रत्येक शेतकऱ्याला तो चेक लिहिला जायचा आणि मग त्याच्यासाठी थोड्याफार प्रमाणामध्ये भ्रष्टाचार व्हायचा. आता त्याला कुठेतरी खीळ बसलेली आहे. आता ही प्रणाली टप्प्याटप्प्याने ज्या पद्धतीने लोकांच्याही लक्षात येते, EKYCची सर्वात महत्वाची जर का अडचण असेल की ज्या वेळेला एकत्र कुटुंब असतं त्यावेळी त्या ठिकाणी आपल्याला प्रतिज्ञापत्र एकाच्या नावाने किंवा एखाद्या खात्याच्या नावाने, एखाद्या त्या घरातल्या प्रमुखाच्या नावाने आपल्याला ते घ्यावं लागतं. दुसरा एक महत्वाचा विषय की EKYC समजा शेतकरी त्या ठिकाणी जरी असतील आणि तो परगावी जर का राहायला गेला असेल कुठल्या उद्योगाच्या निमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने किंवा अन्य कुठल्या कारणाच्या निमित्ताने तो बाहेर जर का गेला असेल तर तो तहसीलदार किंवा तलाठ्यांपर्यंत किंवा तलाठ्यांना तिथपर्यंत पोहोचण्यासाठी अडचणी निर्माण होतात. पण तरी सुद्धा EKYCचा आम्ही रिव्ह्यू पण घेऊ आणि ड्राईव्ह वरती त्याला लवकरात लवकर पार पाडण्याचा प्रयत्न करू आणि सभागृहामध्ये आपल्यापर्यंत संपूर्ण माहिती पोहोचवली जाईल.
ठीक आहे, पुढचा प्रश्न झाला ना, त्यांनी सांगितलं ना, मान्य केलं तुमचं म्हणणं जे आहे ते, नाही केलंय मान्य सगळं. आता अरे पुढचेही प्रश्न महत्वाचे आहेत ना, असं काय करायचं?
मला एक एवढं छोटंसं विचारायचं आहे की ही सगळी मदत देताना आता NDVI, मी NDRF नाही म्हणत, NDVI चे निकष लावले जात आहेत का, हा माझा प्रश्न आहे आपल्याला.
हो, सांगितलं होतं त्यांनी.
सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी फार चांगला प्रश्न विचारला. NDVIच्या निकषाप्रमाणेच आता आपल्याला जे काही अनुदान द्यायचं असेल, मदत करायची असेल ते NDVIच्या निकषानेच लावलं जातं. पण NDVIच्या निकषाच्या बाबतीमध्ये मंत्रिमंडळाच्या उपसमितीमध्ये आमचा एक निर्णय पण झालेला आहे की या NDVIच्या निकषामुळे काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांवरती आपल्याला कुठेतरी अन्याय झाल्यासारखं वाटतं, म्हणून मंत्रिमंडळाच्या उपसमितीने असा एक निर्णय घेतलेला आहे की आपण तो कॅबिनेटचा निर्णय आणि केंद्राचा ते NDVIचे निकष लावण्याच्या संदर्भात आदेश झालेला आहे किंवा तो निर्णय झालेला आहे. आम्ही मंत्रिमंडळ उपसमितीने असा एक निर्णय घेऊन कॅबिनेट समोर घेऊन जातोय की NDVIचा निकष तात्पुरत्या स्वरूपामध्ये जोपर्यंत कृषी विभागाची NDVIची प्रणाली पूर्णपणे ही विस्थापित होत नाही तोपर्यंत तरी त्याला प्रलंबित ठेवावं आणि आपलं पूर्वीप्रमाणेच त्याबाबत NDRFच्या निकषानुसार आपण मदत दिली पाहिजे. मंत्रिमंडळ समितीने समजा मंत्रिमंडळाने जर का त्याची कॅबिनेट समोर मान्यता दिली तर कदाचित आपल्याला चांगला न्याय शेतकऱ्याला देता येऊ शकतो.
ठीक आहे, आता पुढचा प्रश्न 23,561. एक असं आहे की आपला 12 वाजून 16 मिनिटांनी कामकाज प्रश्नोत्तराचं सुरू झालं होतं, म्हणून 1 वाजून 16 मिनिटापर्यंत.